मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये मी सुदर्शन खिल्लारे आपलं स्वागत करतोय आणि आत्ताची एक ब्रेकिंग बातमी आपण येवला शहरातून पाहत आहोत. येवला शहर बस स्थानकमध्ये प्रवेश करणारी धुळे आगाराची बसनं अचानक पेट घेतल्यानं मोठी जीवितहानी टळली आहे. दिनांक 5 मार्च रोजी सायंकाळी 4:30 वाजेच्या सुमारास अहमदनगर धुळे बस क्रमांक MH 14 BT 2197 ही बस येवला आगारात प्रवेश करत असताना इंजिनमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यानं बसला आग लागली. दरम्यान बस स्थानकाच्या प्रवेशद्वारावरच चालक वाहकांनी प्रसंगावधान राखत प्रवाशांना खाली उतरून घेतले. दरम्यान ही चालती बस आगारामध्ये नेण्यात आली. त्या ठिकाणी आग अग्निशमन यंत्रणेच्या साह्यानं ही आग विझवण्यात आली. या चालक वाहकांच्या प्रसंगावधानतेमुळे मोठा अनर्थ टळला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
इतक्या महागाईतही पैशांची बचत कशी करायची?
तुम्हालाही पडलाय का हाच प्रश्न? मग चिंता सोडा, आता होईल रुपया रुपयांनी पैशांची बचत.
जेव्हा तुम्ही डिझेल भराल.
रिलायन्स पेट्रोल पंप डिझेल मार्केट रेटपेक्षा 1 रुपया स्वस्त. ही स्कीम पासून सुरू.
नियम व अटी लागू.